नमस्कार, Dhiwar's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिवाळीसाठी आपण स्पेशल कुरकुरीत आणि गोडसर पदार्थ chirote कसे बनवणार ते पाहणार आहोत. तर 1 किलोच्या मैद्याच्या पिठाचे chirote मी इथे दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. इथे मी 1 किलो मैदा चाळून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मैदा साईडला घेऊन काढून ठेवूयात. यामध्ये 6 चमचे बारीक रवा टाकणार आहे. तर एका साईडला मी 6 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे थोडंसं मीठ टाकून घेऊया पिठामध्ये आणि जे गरम केलेलं तेल होतं ते यामध्ये आपण टाकून घेऊया. तो पोह्याचा चमचा आहे त्या प्रमाणामध्ये इथे तेल घेतलेलं आहे आणि हे तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. ते थंड झाल्यानंतर हाताने आपण हे पीठ मिक्स करून घेणार आहोत, अगदी अशा पद्धतीने. आणि यानंतर कोमट पाण्याने आपण हे मळून घ्यायचं आहे. तर पाणी थोडं थोडं टाकूनच आपण हे मळून घेणार आहोत. तर इथे आपला पीठ छान मळून झालेलं आहे. तर अगदी 15 ते 20 मिनिट मी हे पीठ साईडला ठेवून देणार आहे. तर झाकून ठेवूयात आपण साईडला. त्याचबरोबर chirote करणार आहोत, त्यामुळे लेयर्स पडण्यासाठी इथे मी 1 वाटी कॉर्नफ्लॉवर पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे साजूक तूप घेणार आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे 20 मिनटं मी पीठ साईडला ठेवलेले होते, त्यातला थोडासा गोळा तयार करून पिठाच्या साहाय्याने आपण याची एक पोळी लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी 5 पोळ्या लाटणार आहे. अगदी पातळ अशा आपण ह्या पोळ्या लाटून घेणार आहोत. तर इथे पोळी लाटून झालेली आहे. तयार केलेलं जे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि तुपाचं जे मिश्रण होतं ते याला आपण सगळीकडे पसरून घेऊयात आणि लगेचच दुसरी पोळी यामध्ये टाकायची आहे. अशाच पद्धतीने दुसऱ्या पोळीलाही आपण हे मिश्रण लावून तिसरी पोळी यावर टाकायची आहे. अशा पद्धतीने आपण 5 पोळ्या एकमेकांना अशा टाकून घ्यायच्या आहेत आणि हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. जितक्या पोळ्या तुम्ही वापरताल तितके लेयर्स तुमचे चांगले येणार आहेत.
आणि हळुवारपणे अगदी अशा पद्धतीने गोल करत आपण सुरळी करून घेऊया आणि अलगद हाताने हे गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण हे कापून घेणार आहोत. तर भरपूर असे लेअर पडलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर आपण हे लाटून घेऊया. तर ज्या साईडला लेअर आहे त्याच साईडने आपण लाटायचं आहे. जी प्लेन साईड आहे त्याला बिलकुल पण आपण लाटायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने लाटल्यानंतर असे गोल लेयर्स तयार होतात आहे. चला तर परत एकदा आपण दुसरी लाटून घेऊयात. आणि गॅसवर एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, ते इथे आपण तळून घेऊया. तर अगदी मंद आचेवर हे पुरी कडक अशी आपल्याला तळायची आहे. तर इथे पाहू शकता छान अशी पुरी तयार झालेली आहे, तळून झालेली आहे. तर आपण हे साईडला काढून घेऊन गरम असतानाच याला चाळणीच्या साहाय्याने पिठी साखर मी यामध्ये टाकणार आहे. तर गाळणीने मी टाकणार आहे. तर गाळणीने कसं सगळीकडे पिठी आपली पडून जाईल, त्यामुळे मी अशा पद्धतीने टाकून घेतलेले आहे. चला तर बाकी पण तळून घेऊयात chirote. तर मस्त दिवाळीसाठी कुरकुरीत आणि गोडसर पदार्थ आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे हे कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात कडक पण नाहीत. तर सुंदर असे chirote आपले इथे तयार आहेत. आणि आणखी नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Dhiwar's Kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.